मुंबईतल्या KEM रुग्णालयात नुकतीच अत्याधुनिक पेन मॅनेजमेंट ओटी सुरू करण्यात आली आहे. म्हणजे नेमकं काय, तर रुग्णांना वेदनाविरहित उपचार घेता येतील. इथं रुग्णांवर कोणत्याच पद्धतीची शस्त्रक्रिया होणार नसून इंजेक्शन आणि औषधांचा वापर करून उपचार केले जातील.
पंधरा दिवसापूर्वी आम्ही वेगळं ऑपरेशन थिएटर म्हणजे शस्त्रक्रियागृह आम्ही सुरू केलं आणि इनफॅक्ट आत्ता पण त्याच्यावर ते प्रोसिजर चालूच आहे पेशंटची. आता त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्हाला स्वतंत्ररित्या हे उपचार करण्याची आम्हाला संधी मिळाली आहे, स्वातंत्र्य मिळाले. प्रक्रिया म्हणजे हे जे पेशंट्स येतात ते मी म्हटलं तुम्हाला तसं आर्थरायटिसचे पेशंट्स असतात. त्यांना सुरुवातीला मॅडम स्वतः आणि त्यांचे सगळे स्टुडंट्स त्यांना क्लिनिकल एक्झामिनेशन करतात त्यांची आणि त्यांची डिटेलमध्ये हिस्ट्री घेण्यात येते. त्याच्यानंतर आवश्यकता वाटली तर वेगवेगळे एक्सरेज किंवा M R Is M R I वगैरे त्यांना ॲडवाईज केले जातात. आणि त्याच्या वेगवेगळ्या बाकीच्या जे डिपार्टमेंट्स आहेत, जसे ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट आहे किंवा न्यूरोलॉजी आहे, ह्या विभागाची पण सहाय्यता घेतली जाते. आणि त्याच्यानंतर हे मल्टी मॉडल आहे, म्हणजे वेगवेगळे उपचार ह्यांच्यावर केले जातात. आपण नेहमी पहिल्यांदा आधी साधे उपचार करतो, औषध गोळ्याने हे पेशंट बरा होतोय का असं बघतो. त्यांना वेगवेगळे फिजिओथेरपीमध्ये पाठवतो आणि त्यांच्यावर वेगवेगळे कसरती त्यांना शिकवल्या जातात. आणि त्याच्यानंतर बहुतेक पेशंट ह्याच्यानंतर बरे होतात आणि ते मग फक्त मेंटेनन्सवर असतात. पण ज्या पेशंट्सना ह्याने जर उपचार ह्या उपचारांनी जर ते बरे होत नसतील तर त्यांना नंतर मग ॲडव्हान्स प्रोसिजर केले जातात. हे प्रोसिजर असतात ते आम्ही सी आर्म म्हणतो तसे, किंवा आता अजून जास्त चांगल्या रीतीने अल्ट्रासाऊंडचा आम्ही याच्यात उपयोग करतो. आणि तसे त्यांना इवन बायकांना आता बऱ्याच बायका पाठदुखीचा त्रास असतो त्यांना, लोअर बॅक पेन असतो, तर ह्यांच्यासाठी पण मॅडमनी बऱ्यापैकी सुरुवातीचे औषध गोळ्या असे उपचार करून जर झाले नाहीत तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शनल पेन प्रोसिजर म्हणतो, म्हणजे त्यांना सियामद्वारे आम्ही सगळी त्यांचं मणका बघतो आणि त्याच्यात अंडर विजन आम्ही औषधं टाकतो. जर तुमची उपचार पद्धती एकदम व्यवस्थित असेल तर जे आमच्याकडे होतं around seventy to eighty percent रुग्णांना पूर्णपणे बरं होतं, त्यांची पेन सायकल ब्रेक होते. आता आपण म्हणू शकतो की अराउंड फिफ्टी पर्सेंट पेशंट्स परत पण येऊ शकतात आ सहा ते आठ महिन्याच्या अंतराने. मग आपण त्याच पद्धतीची परत त्यांना इंजेक्शन किंवा असं देऊ शकतो. आता सध्या भूलशास्त्रात तीन एंटिटीज इन्व्हॉल्ड असतात. एक तर ॲनेस्थेसिया, दुसरं म्हणजे पेन पेन वेदना शमन आणि तिसरं क्रिटिकल केअर. सो आमच्या मला सांगायला खूप अभिमान वाटतो की के ई एममध्ये तिन्ही विभाग कार्यरत आहेत.
KEM रुग्णालयात या नव्या ओटीचं उद्घाटन झाल्यापासून दिवसाला सहा ते सात रुग्ण उपचार घेत आहेत. खाजगी रुग्णालयात मिळणारी सुविधा अशा पद्धतीनं आता पालिका रुग्णालयातही उपलब्ध होत असेल तर ती नक्कीच कौतुकास्पद बाब आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि मुंबईशी निगडीत अशाच बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टावरती फॉलो करा.